या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, Solapur. Proprietor Rajayya Gajjam, nine four two three five nine one two five nine eight zero eight seven.
आज भाजपच्या बालेकिल्ल्यात पदयात्रा आहे, काय प्रतिसाद आहे, कसा आहे?
भाजपचा लोकांना वाटतंय त्यांचा बालेकिल्ला आहे, पण इथली कामं सगळी मी केलेली आहेत. आपल्या सगळ्याला माहिती आहे की इथले जे दोन्ही टाक्या बांधलेले आहेत, केदार उंबर जे आम्ही लता मादा तीनचा प्रभाग असताना या ठिकाणी या टाक्या बांधण्याचं काम केलं. मित्रगोत्री म्हणजे अशोक चौकाच्या टाकीचं पाणी इथं आणलं आहे. त्याच्यानंतर साधू वासवानीच्या तिथून एक पाईप वेगळी पाईपलाईन इथं आणली आहे. शिवाय भवानी पेठवरनं सुद्धा एक वेगळी पाईपलाईन इथं आणली आहे. तर इथं वेगळा पंप हाऊस दिलेला आहे, त्यामुळं आज पाण्याचं शॉर्टेज इथं नाही आहे. हे सगळे मेजर कामं आम्ही केलेत. इथलं हॉर आर सी एचचं हॉस्पिटलसुद्धा आत्ता पण पाहिलं, ते सुद्धा आम्ही आमच्या काळामध्ये केलं आहे. त्यांचा मुलगा डॉक्टर असूनसुद्धा आणि पाच वर्ष इथला नगरसेवक असून इथली गरज आहे त्यांच्या भागातसुद्धा एखादा हॉस्पिटलची, पण त्यांनी तसा कुठलाही प्रयत्न केलेला नाही आहे. इथल्या लिंगायत समाजाला स्मशानभूमीचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे, ते सुद्धा यांनी वीस वर्षामध्ये सोडवू शकला नाही. फक्त टेंबा मिरवणे की मी जास्त केलो मी जास्त केलो, काय केलं ते एकदा समोर येऊन सांगा, मी आमने सामने यायला तयार आहे. त्यांनी त्यांच्या कामाची यादी सांगावी. नगरसेवक म्हणून मी त्यांच्यापेक्षा जास्त काम केलं तर मी यादी देतो.
मालकावर तुम्ही एवढं टीका करता पण त्यांच्याकडून एकही उत्तर येत नाही, काय कारण?
आता त्यांना विचारा, का केलंच नाही तर काय सांगणार आहे? त्यांनी केलं असतं तर समोर येऊन सांगितलं असतं. त्यांनी काही केलंच नाही हे त्यांना पण मान्य आहे. आणि त्यांचे जे बाकीचे लोक आहेत ते खोटा प्रचार करण्यामध्ये एक्सपर्ट आहेत आणि खोटा प्रचार करायला लागलेत. यादी माझ्याकडे पाहिजे तर सगळी कामाची यादी आहे. मी आत्तापर्यंत उत्तर तालुके ह्या मतदारसंघाला काय न्याय दिला आहे, सुरुवातीपासून महापौर असतानापासून अनेक नगरांना पाणी देण्याचं काम मी केलेलं आहे. बिडी घरकुलला सुद्धा पाणी पहिल्यांदा मी आणलेलं आहे. बिडी घरकुलला ड्रेनेज मी घातलेली आहे. बिडी घरकुलचे इंटरनल रस्ते मी केलेत. बिडी घरकुलचे मेजर रस्ते मी केलेत. तिथली लाईटची वाढवण्याची सं पूर्ण काम मी केलं आहे. ह्यांनी काय केलं आहे? फक्त यांचे जर लोक म्हणले की मालकाने काम केलं आहे तर चालणार आहे का?
बिडी घरकुलच्या विकासासाठी पंचवीस वर्ष खर्च केलो आम्ही, पाच वर्षात शेळगीचा विकास केला असं
काय केलं पण शेळगीचा विकास सगळा आम्ही केलेला आहे. त्यांनी सांगा ना समोर येऊन, शेळगीची यादी आम्ही देतो आणि त्यांनी देतात. शेळगीत जर त्यांचं काम आमच्यापेक्षा जास्त असेल तर मी राजीनामा देतो. शेळगीत सुद्धा सगळ्यात जास्त काम आमचं आहे, दैठण्यामध्ये काम आमचं आहे. पाण्याची टाकी सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे, तो ज्वलंत विषय आम्ही सोडवलेला आहे, त्यांनी नाही सोडवला. त्यामुळे त्यांनी उगाचच फुशारक्या मारू नये. समाजाच्या नावाखाली खोटं लोकांना, समाजातल्या लोकांना फसवून आत्तापर्यंत मतं घेतली. समाजसुद्धा आता जागरूक झालेला आहे. अनेक बैठका माझ्या इथं झालेल्या आहेत, त्या सगळ्यांनी सांगितलं की यावेळेस बदल अटल आहे, बदल आम्ही शंभर टक्के करणार आहोत. आमची मुलं सोलापूर सोडून बाहेर चाललेले आहेत आणि त्या मुलांना न्याय जर कोणी देऊ शकत असेल तर ते तुम्ही देऊ शकता, ही भावना लोकांची लोकांमधून आहे. त्यामुळे शंभर टक्के माझा विजय निश्चित आहे.
जेव्हा आप्पा असताना बेचाळीस सोसायटीचं परमिशन यशवंत चव्हाणपासून आपण घेऊन दिलेलं एकदा, तेव्हा पण विकास चालू आहे. यांनी कुठले परमिशन नाही, कुठे सोसायटी आणले नाहीत, हे तेव्हा झालेले आहेत सगळे. आणि नंतर ना अण्णा केदारमध्ये असू द्या, सिद्धरामण्णा चाकोते असू द्या, ह्यांनी तेव्हा कामं पुढे आणले सगळे. आणि त्यानंतर कुठल्या हनुमान सोसायटी असू द्या, रंगराज सोसायटी, कुठे सोसायटी असू द्या, टोटल फोर्टी टू सोसायटी आपण आणले तिथं. म्हणून आज मी सगळ्यांना विनंती करतो की एवढं ते काय काय सध्या महत्व नाही
त्यांनी लावले.
ते आता ते तीन वर्ष महापालिके महापालिकेचा निधी घेऊन त्यांनी बोर्ड लावलेत, त्यांचा स्वतःचा निधी नाही आहे ते.
हो, आम्हाला तेवढं माहीत नाही. हां, आणि स्टँडिंग कमिटी एक विषय एक हे नाही आहे.
हा फार मोठ्या प्रमाणामध्ये आहे. या ठिकाणी देखील आप-, मी ज्यावेळी स्थायी समिती सभापती होतो त्यावेळी या ठिकाणी पंचवीस हजार रुपये निधी या ठिकाणी बी जी एम एस ग्रुपला उपलब्ध करून दिला. शेळगी दैठणा परिसरामध्ये आत्ता अण्णांनी सांगितल्याप्रमाणे पिण्याची पाण्याची टाकी असतील, रस्ते असतील, जमिनीखालच्या पाईपलाईन असतील, ह्या सर्व कामं या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या वतीने आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. त्याचप्रमाणे आदरणीय महेश कोठे त्यावेळी काँग्रेसमध्ये असताना विकासाचे कामं झालेले आहेत. आत्ताच तुम्ही म्हणलात की बाबा शेळगी भागामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही निधी आणलो आहे आणि या ठिकाणी बालेकिल्ला आहे, अशा प्रकारचं कुठलंही बालेकिल्ला वगैरे काही नाही आहे. आपण वीस वर्षामध्ये काय काम करू शकलो याची त्यांनी स्वतःहून आरशाच्या समोर उभारून, अ, के-, सांगितलं पाहिजे. ग्रामपंचायतमध्ये जरी ग्रामपंचायतचा सरपंच जो असतो तो त्या ठिकाणी त्या गावातला विकास होण्यासाठी पाईपलाईन घालत असतो, ड्रेनेज लाईन घालत असतो, रस्ता करत असतो, शाळेला रंगरंगोटी करून दवाखाना वगैरे हे सगळं उभा करत असतो. परंतु आमदारांचं काम एवढंच नसून आपल्या या सोलापूर शहरामधल्या लोकांना, युवकांना हाताला रोजगार मिळाला पाहिजे, त्यासाठी कुठली एखादा कारखाना त्यांनी उभा केलेत का, किंवा कुठली एक संस्था उभा केलेली आहे का, कुठली एखादी बँक उभा केलेली आहे का, कुठला I T park या सोलापूर शहरामध्ये त्यांनी आणलेले आहेत का, याचा देखील विचार या ठिकाणी घेतला पाहिजे, केला पाहिजे. म्हणून मी आपल्याला विनंती करणार आहे, ज्याप्रमाणे प्रणितीताई शिंदेना एक नंबरचे एक नंबर बटन होता त्या ठिकाणी आपण लोकसभेमध्ये विकासाचे कामं करण्यासाठी ताईंना पाठवलं, त्याप्रमाणे महेश अण्णांचं चिन्ह तुतारी आहे, एक नंबरवर आहे, त्यांना देखील आपल्या युवकांचा आणि सोलापूर शहराच्या ज्या काही मूलभूत गरजा आहेत त्या सर्व गरजा पुरवण्यासाठी महेश अण्णाला वीस तारखेला आपण एक नंबर तुतारीच्या चिन्हाच्या समोर बटन दाबून त्यांना या ठिकाणी भरघोस मतांना निवडून द्यावं अशा प्रकारचे मी आव्हान करतोय.
शेळगीतून मताधिक्य मिळेल का?
शंभर टक्के यावेळी विधान लोकसभेला आपण पाहिलेले आहेत, चार पाच सात दहा पंधरा बूथमध्ये या ठिकाणी काँग्रेस पक्षाला लीड मिळाला आहे. त्याचप्रमाणे यावेळी देखील महेशजी कोठे यांना जास्तीत जास्त मतदानाचं लीड या ठिकाणी या शेळगी दोन्हीमध्ये, एकमध्ये आणि दोनमध्ये. नुसतं गावचं गाव गोंधळ झालेला आहे की असं आहे तसं आहे म्हणून कुठल्याही प्रकारचं नाही. ज्यावेळी वीस तारखेला मतदान होईल तेवीस तारखेला कळेल कोणाला जास्त मतदान झालेलं काय नाही आहे. आज आपण बघितलं तेवढ्या मोठ्या पदयात्रेमध्ये किती जनसमुदाय या ठिकाणी आहे, याच्यावरने तरी लोकांना कळेल की यावेळी हंड्रेड पर्सेंट महेश कोठे यांचा या ठिकाणी विजय आहे.
G two K mobile and electronics आपल्या सोलापुरातील हक्काचं मल्टी ब्रँड मोबाईल स्टोअर म्हणजेच सत्तर फूट रोड येथील G two K mobile and electronics. आमच्या इथे दिवाळीनिमित्त सर्व प्रकारचे मोबाईल सगळ्यात स्वस्त आणि ऑनलाईन पेक्षाही कमी दरात उपलब्ध, सोबतच बावीस महिन्यापर्यंत warranty. Samsung, Vivo, Oppo, Motorola, Redmi, Realme, iPhone, OnePlus, Nokia, Saregama Carvaan असे नामवंत कंपनीचे मोबाईल आणि तसेच सर्व नामवंत कंपनीचे लॅपटॉप देखील फायनान्स सुविधावर उपलब्ध. हे सर्व मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच फक्त आणि फक्त जी टू के मोबाईल. येथे प्रत्येक खरेदीवर फायनान्स सुविधा उपलब्ध, तेही फक्त शून्य टक्के व्याज दर व कमीत कमी हप्ता.
ॲक्सेसरीजवर सत्तर टक्के पर्यंत डिस्काउंट आणि बारा महिने कॅशबॅक अपग्रेड ऑफर आणि भव्य एक्सचेंज ऑफर ही. प्रत्येक खरेदीवर दिवाळी निमित्त विश्वासासोबत आकर्षक भेटवस्तूही. पत्ता जी टू के मोबाईल, सत्तर फूट रोड, भाजी मार्केट, लक्ष्मी कॅन्टीनच्या बाजूला, सोलापूर. नंबर नव्याण्णव साठ चौतीस एकाहत्तर तेवीस किंवा eight one four nine five four two five double five. नियम व अटी लागू. दर्शन रेडीमेड घेऊन आली आहे दिवाळी निमित्त आपल्यासाठी खास ऑफर. आपल्या संपूर्ण परिवाराची खरेदी एकाच ठिकाणी, ते म्हणजे फक्त आणि फक्त दर्शन रेडीमेड मध्ये. आमच्या येथे फॉर्मल चार शर्ट सहाशे नव्याण्णव रुपये मध्ये, मेन्स तीन जीन्स फक्त ट्राउझर नऊशे नव्याण्णव रुपये मध्ये, टी शर्ट तीन फक्त चारशे नव्याण्णव रुपये मध्ये. लेडीजसाठी स्पेशल ऑफर, लेडीज तीन कुर्ती फक्त सहाशे नव्याण्णव रुपये मध्ये, लेटेस्ट प्रिंटेड रेग्युलर तीन शर्ट फक्त आणि फक्त नऊशे नव्याण्णव रुपये मध्ये, स्पेशल कुर्ता पायजमा फक्त दोनशे सत्तर रुपये मध्ये, लेडीजचे तीन लेगिन्स तीनशे नव्याण्णव रुपये मध्ये. एवढे स्वस्त कुठेही मिळणार नाही. मग वाट कशाची बघताय? चला दर्शन रेडीमेडला आणि खरेदी करा आपले मनपसंत कपडे आपल्या मित्रपरिवारासोबत दर्शन रेडीमेड मध्ये. पत्ता सी दहा ऑब्लिक दोन ऑब्लिक तेवीस, नेताजी औद्योगिक सोसायटी, अक्कलकोट रोड, जुना पोलीस चौकीच्या बाजूच्या बोळात, M I D C, Solapur. संपर्कासाठी नंबर नऊ एक सात पाच शून्य आठ चार नऊ दोन तीन किंवा आठ आठ पाच सहा नऊ पाच.